मी पुन्हा येईन या निर्धार याच निर्धारानं याच भूमिकेत याच ठिकाणी मी मी पुन्हा होतो टाइम टेबल सांगितला नव्हता त्याच्यावर माझी खूप टिंगटवाळी अनेकांनी केली पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो एकटा नाही आलो देवेंद्र फडणवीसांचे हे तीन शब्द पाच वर्षांपेक्षा जास्त काळ राज्याच्या राजकारणात गाजतायत दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा भाजपचा प्रचार हा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात झाला सत्तेत परतल्यास पुन्हा आपणच मुख्यमंत्री होऊ असा विश्वास फडणवीसांनी याच तीन शब्दांमधून सतत व्यक्त केला पण प्रत्यक्ष निकालानंतर युतीची फाटाफूट झाली आणि फडणवीसांनी एक अनपेक्षित प्रयोग केला मी, मी फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की पण हा प्रयोग काही तासातच फसला आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं यानंतर मी पुन्हा येईन हे शब्द फडणवीसांची खिल्ली उडवण्यासाठीच वापरले गेले हम तो चाहते है आने वाले 25 साल में शिवसेना का सीएम रहे अब पाच साल की बात क्यू करते लेकिन हम बार बार ये नहीं कहेंगे कि मैं वापस मैं वापस मैं वापस आऊंगा आऊंगा हमको महाराष्ट्र ठाकरे सरकार बनल्यानंतर फडणवीसांची विरोधी पक्षनेता म्हणून निवड झाली त्याही भाषणात त्यांनी पुन्हा एकदा हीच आठवण दिली हे खरा अध्यक्ष मोदय मी म्हणालो होतो मी पुन्हा आणि महाराष्ट्राच्या जनतेने मला पुन्हा आणलं एकशे पाच निवडून अध्यक्ष महोदय सर्वात मोठा पक्ष म्हणून आणलेला आहे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून त्यांची अपेक्षा तीच होती जनादेश तोच होता आता ठीक आहे त्या जनादेशाचा सन्मान आम्ही ठेवू शकलो नाही ही गोष्ट वेगळी आहे पण काही हरकत नाही मी आता त्याला असं अमेंड करतो की मी टाइम टेबल सांगितला नव्हता मी पुन्हा एक म्हणालो होतो मी टाइम टेबल सांगितला नव्हता दुसऱ्यांदा विरोधी पक्ष नेता बनल्यानंतर फडणवीस सातत्याने मविया सरकारवर हल्ले चढवत होते आणि अखेर त्यांनी ते सरकारच खाली आणलं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात शिवसेनेत फूट पाडून फडणवीसांनी सत्तापालट केला ते सत्तेत पुन्हा आले खरे पण पन... आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील मी स्वतः बाहेर असेल पड़ या हे सरकार योग्य प्रकारे असेल देवेंद्र जवाबदारी से व्यक्तिगत रूप में भी आग्रह किया है और केंद्र ने इस बात को निर्देशित किया है कि देवेंद्र जी उप मुख्यमंत्री के रूप में डेप्टी चीफ मिनिस्टर के रूप में कार्यभार संभाले मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री कामे निष्ठापूर्वक शुद्ध बुद्धीने पार पाडील पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो एकटा नाही आलो यांना सोबत घेऊन आलो राजकारणामध्ये अशा गोष्टी मनावर घ्यायच्या नसतात हरेक एक का मौका आता आणि म्हणून एकच गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो दुनिया के सारे शौक पाले नाही जाते दुनिया के सारे शौक पाले नहीं जाते कांच के खिलौने हवा में उछाले नहीं जाते कोशिशें करने से जीत होती है आसान क्योंकि हर काम तकदीर के भरोसे टाले नहीं जाते दोन हजार चोवीस ची निवडणूक महायुती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढली निकालांमध्ये भाजपने अभूतपूर्व यश मिळवल्यानंतर साहजिकच पुन्हा एकदा फडणवीसांच्याच नावाची चर्चा सुरू झाली मधले काही दिवस शिंदेंच्या नाराजीनंतर अखेर फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी परत आलेत